मी जे काही बोललोय ते विचारपूर्वक बोललोय. आम्ही फक्त लोकांची मतं मिळवण्यासाठी अशा काही गोष्टी केलेल्या नाहीत. 1500 रुपये सर्वसामान्य भगिनीला देताना देखील आमची किती मजाक उडवली लोकांनी, टिंगल केली. हे काय भीक आहे का, हे काय विकत घेताय का, हे काय मिळणार आहे का? कोर्टामध्ये गेले स्टे घ्यायला, कोर्टाने त्यांना चपराक लगावली आणि आम्ही पैसे, त्यांना वाटलं हे चुनावी जुमला आहे, पण आम्ही खात्यात पैसे जमा केले. तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले, म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे सरकार देणार आहे, हे सरकार घेणार नाही. हे देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जे आम्ही आश्वास वचननामा, आम्ही वचननामा म्हणतो, शेतकऱ्यांचा विषय जे आहे, आणि आम्ही लाडक्या बहिणींना सांगितलं जशी आमची आर्थिक ताकद वाढेल तशी तुमची आर्थिक ताकद वाढेल, राज्याची आर्थिक ताकद वाढेल. आणि ह्या ज्या सगळ्या योजना ज्या आहेत या पुढच्या आपल्या ज्या वचननामा 5 वर्षात असतो. आणि तुम्हाला सांगतो, आपलं राज्य हे प्रगत राज्य आहे, आपल्याकडे एवढे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट चालू आहेत, त्यामुळे हे सगळं काय टॅक्सेशन, GST, अमुक तमुक हे सगळं जे आहे याच्या माध्यमातून आपल्याला पैसे येत राहतील. केंद्र सरकार, मोदी साहेब आपल्या पाठीशी आहेत आणि हे डबल इंजिनचं सरकार आहे. आपल्या राज्यामध्ये देखील प्रत्येक बजेटमध्ये मग रस्त्याला असेल, रेल्वेला असो, इतरही प्रकल्पांना असू द्या, केंद्र सरकार पैसे म्हणजे निधी तरतूद करते. त्यामुळे केंद्र तर करेलच, मोदीजी करतीलच. एक तुम्हाला एकच उदाहरण सांगतो, सहकार विभागाचं. जेव्हा आपले साखर कारखाने, ऊस पिकवणारा शेतकरी अडचणीत होता, जेव्हा इन्कम टॅक्स 10,000 कोटी भरायचं होतं, त्यावेळेस सहकार मंत्री अमित शाह साहेबांनी 10,000 कोटी माफ केले. मोठं काम केलं ते. एक प्रकारे या सरकारला हातभार लावला. त्यामुळे आम्ही जे बोललोय ते करणार, बिलकुल प्रिंटिंग मिस्टेक नाही. आम्ही म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक, नाही तर काही लोक म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक झाली. निवडणुकीत काही लोकांनी, आता मी काय कोणावर टीका करत नाही, निवडणुकीत वीज बिल माफ करणार म्हणून सांगितलं, जिंकून आल्यावर विजेची बिलं पाठवली. तसं आम्ही नाही करणार. परत आपल्याला भेटायचं आहे ना, एकदा का फसून पळायचं आहे का परदेशात, तिथंच राहायचं आहे आपल्याला. सांगतो, मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदरचं जे सरकार होतं त्यांनी 2.5 वर्षामध्ये 3 कोटी रुपये दिले होते मुख्यमंत्री सहायता निधीमधून. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर 2.5 वर्षात जवळपास 400 कोटीपेक्षा जास्त रुपये दिले आणि हजारो लोकांचा जीव वाचला. मी तर धडाधड सह्या करायचो, कुठं आला माणूस की लगेच पटकन माझी सही व्हायची. मुख्यमंत्री सहायता निधी आहे, मला माहीत आहे गरजेचं आहे, ताबडतोब सही करायचं, पेन निघायचं, सही व्हायची. तर अगोदरचे लोक पेन ठेवत नव्हते, ते मला काय आता.